नमस्कार सज्जन हो, आज शिवजयंती या निमित्तानं एक विशेष कार्यक्रम घेऊन आलो आहे. लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन फेसबुकवरच्या कार्यक्रमांचा एक अनुभव म्हणून घेतला आणि अनेक आपल्यासारख्या सज्जनांनी अनुकूल अभिप्राय कळवले, अधूनमधून कार्यक्रम सादर करा अशी विनंती केली. त्यानिमित्तानं मला हुरूप आला आणि मी अधिकाधिक चांगले कार्यक्रम देण्याचा प्रयत्न करणार आहे. असं काही विशेष असेल तेव्हा विशेष कार्यक्रम नक्की सादर करीन. आपण प्रतिसाद द्या, अभिप्राय कळवा, त्रुटी कळवा, म्हणजे मला सुधारणा करण्यासाठी सोपं पडेल. सज्जन हो, आख्यायिका, दंतकथा या फक्त महान अशा विभूतींबद्दलच सांगितल्या जातात आणि या कथांबद्दलची सत्यासत्यता शोधायची नसते, तर या कथांमधून कोणता बोध घेता येईल याचा विचार करायचा असतो, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल सुद्धा अशा अनेक कथा, दंतकथा, आख्यायिका सांगितल्या जातात. अहो, एवढंच नव्हे तर त्यांच्या वाघ्या नावाच्या श्वानाची सुद्धा एक विशेष कथा सांगितली जाते. राजांच्या निधनानं सगळी प्रजा शोकाकुल झाली होती आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या वाघ्यानं आपला धन्याचा देह सरणावर अग्नीच्या स्वाधीन होताना बघितला आणि त्या इमानदार स्वामी भक्त श्वानरत्नानं, असं म्हणतात, त्या धगधगत्या चितेत उडी घेतली, जिवंतपणी स्वामी भक्तीपोटी त्यानं प्राणत्याग केला. 1857चं स्वातंत्र्य समर नावाचा एक ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सिद्ध केलेला आहे आणि या ग्रंथाची अर्पण पत्रिका या वाघ्याला अर्पण केला ग्रंथ, विशेष नोंद घेतली आहे. श्रोते हो, दादोजी कोंडदेव हे राजांचे गुरु होते की नाही याबद्दलच्या वादात आपल्याला पडण्याचं काहीही कारण नाही.
पण मला लहानपणी एक छोटीशी पुस्तिका वाचायला मिळाली होती. नाव होतं, म्हणजे 70 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, नाव होतं दादोजींनी शिवाजीला केलेला उपदेश. आणि त्या अनेक उपदेशांच्या यादीत पहिला उपदेश होता, श्रोते हो विशेष लक्ष देऊन ऐकण्यासारखा आहे. पहिला उपदेश होता, <clears throat> Dadoji सांगतात, हे राजा, सिंहासनावर आरूढ होत असताना नित्य एक गोष्ट लक्षात ठेव. कोणती? ती अशी की इतर सगळ्या प्रजाजनांप्रमाणेच मला सुद्धा एक दिवस तो मृत्यू गाठणारच आहे. श्रोते हो, या जाणीवेमुळेच मनुष्य सदाचरण रत राहतो. समर्थ म्हणाले, स्मरण असावे मरणाचे. आणखी एक अशीच कथा सांगितली जाते. कल्याणच्या सुभेदाराचे सून त्या सुभेदाराचा पराभव केल्यानंतर राजांच्या सैनिकांच्या ताब्यात सापडली. सगळ्या खजिन्याबरोबरच ही लूटसुद्धा सैनिकांनी छत्रपतींच्या समोर हजर केली. बिचारी ती तरुण मुलगी. त्या काळात यवनांची रीतच अशी होती की पराभूत राजाच्या कुटुंबातल्या, राज्यातल्या ज्या ज्या सुंदर स्त्रिया सापडतील, मुली सापडतील, त्यांना हे यवन जुलमी शासन करते आपल्या जनानखान्यात पाठवत असत. त्या स्त्रियावर अनन्वित अत्याचार करत असत. या सुभेदाराच्या सुनेला सुद्धा असं वाटलं, साहजिकच वाटलं हो, की शिवाजी महाराज सुद्धा आता अशीच वागणूक आपल्याला देतील. ती थरथरा कापत होती, पण प्रत्यक्षात काय घडलं? महाराज उद्गारले, ओ हो, अशाच आमच्या मासाहेब जर सुंदर असत्या ना तर आम्ही सुद्धा सुंदर झालो असतो. या मुलीला साडी चोळी द्या आणि तिला सन्मानानं तिच्या सासरी पाठवा. याच विषयावरचं एक अजरामर गीत आता सादर करीत आहे. एका काळात दशरथ पुजारी यांच्या आवाजात खूप लोकप्रिय झालेलं ही गीत आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं ऐकूया. अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती. काय म्हणाले शिवराय? आम्हीही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती, वदले छत्रपती. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती. शिवरायाच्या दरबारी त्या युवती मोहकती, सुभेदाराची सून लाडकी भयकंपित होती. शिवरायाच्या दरबारी त्या युवती मोहकती, सुभेदाराची सून लाडकी भयकंपित होती. शब्द ऐकता चकित झाली, शब्द ऐकता चकित झाली हरिणी समतीरती. हो अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती. वसंतातले यौवन होते नयनी मादकता, वसंतातले यौवन होते नयनी मादकता. रूप अलौकिक मनमोहकते कोमल बाहुलता, सौंदर्याची प्रतिमा परिती, सौंदर्याची प्रतिमा परिती प्रभू माता मानिती. हो अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती.
अलंकार ते वस्त्रभूषणे देऊनी मानाने, परत सासरी पाठविली तिज शिवभूपालाने. अलंकार ते वस्त्रभूषणे देऊनी मानाने, परत सासरी पाठविली तिज शिवभूपालाने. रायगडाच्या पाषाणातून, रायगडाच्या पाषाणातून शब्द जुन येती, हो अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती. आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. श्रोते हो, असे होते शिवाजी महाराज, असे होते शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.